नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोया अंगापूरच्या बैलगाडी शर्यत मैदानावरती. या ठिकाणी आल्यानंतर न गट पास आहे, सेमीसाठी पात्र झालेला आहे. सेमीसाठी आता पाळणार आहे तो. नक्कीच कोण आहे, कुठून आलेत, काय जाणून घेऊया आपल्या विकास नाळे यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुमचं विकास नाळे यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि मुलाखतीला सुरुवात करतो. आपलं नाव सांगा.
बापूराव लोखंडे ढवळ, उपाध्यक्ष, फलटण तालुका.
ढवळवरून आला.
हां.
तर काय सांगाल आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
आमचा बैल बुलढाणा एक्सप्रेस राणा मासरूळचा.
तर काय राणा आज कुठल्या गटामध्ये पळाला?
39मध्ये पळाला, संजय पोतेकर यांचा कॅप्टनसोबत गट.
तर कॅप्टन सोबत पळाला या. कवा झालता कॅप्टनचा आणि तुमचा पायरा?
काल संजय पोतेकर आणि शुभम पिसाळ यांचा फोन आल्यानंतर ती मी पायरा स्वतः केला होता उपाध्यक्षानं. ते आमचा पायरा काल झाला आहे आणि आज बैल पळवाय आणला इथं. बैल एक नंबर गाडी पळाली 39मध्ये.
किती त्या गटामध्ये गाड्या पळत होत्या, काय सांगाल?
गाड्या 8 पळत होत्या, पण एक सुटली नाही, 7 गाड्या पळत होत्या. त्यात कडनं गट पास केला, कडनं पळला आमचा बैल.
आणि सुट्टा निकाल घेतलाय काय?
सुट्टा निकाल घेतला 2 टांग्यानं.
तर काय सांगाल, आतापर्यंत आपल्या दावणीला किती बैल लाभली, काय सांगाल?
माझ्या दावणीला पहिली 5 बैल आहेत. एक शिरवळचा आहे, एक का नाही आपला बोरचा आहे सावकार म्हणून, त्याचे बी फायनल भरपूर आहेत. आपला स्वतःचे 2 बैल आहेत बाहुल्याही. आणि आता बुलढाण्याचे आमचे गुरुवर्य भाऊसाहेब पवार ग्रामसेवक आहेत पुणे येथे, त्यांची 4 बैलं आपल्यापाशी आणि त्यांच्या नियोजनात ह्यो बैल आपल्यापाशी उतरला आहे राणा म्हणून. याचं तिसरं मैदान आहे. पहिल्या मैदानात बुरकवडीला फायनलला राहिला. त्या दिवशी का नाही चोराडे येतं, म्हणजे आपलं गुरसाळे येतं, शेमेला काय झालं असेल बैलाचं कमी जास्त होतं कुठलं बी, तिथं मार खाल्ला आणि आज परत गट पास केला. तिसरं मैदान आहे आपल्या दावणी ह्या बैलाचं, अजून गटाला मार खाल्लेला नाही ह्या बैलानं.
किती दिवसात तिसरं मैदान आहे काय?
तीनच आता या 8 दिवस झाला ह्यो आपल्या दावणी बैल आला आहे. म्हणजे मासरोळीतून ह्यो बैल आला आहे साताऱ्यात, म्हणजे आपल्या दावणीवाला स्वतः बापूराव लोखंडे उपाध्यक्ष आणि पक्का मुलगी आमचा यो नियोजनाचा बादशाह इथं सुट्टी मेकर स्वतः सगळं काम तोच करतो. पक्का मुलगी म्हणून आमच्या ढवळमधला पोरगा आहे तो, सगळं म्हणजे सांभाळण्यापासून सुट्टी मेकरपासून सगळं त्याचं काम आहे. प्रकाश मुलगे तो पोरगा आहे विजापूरचा, कर्नाटकचा, पण सगळं नियोजन त्याच्या ताब्यात दिलं आहे 5 बैलांचं. कर्नाटकची 5 बैलं त्याच्यापाशी, टॉपची सगळी बैलं त्याच्यापाशी आहेत. पण आपण स्वतः त्याचं मन मोठं असेल किंवा आपलं मन मोठं असेल, आपली एक जीवलग दोस्ती म्हणून त्याच्यापाशी बैलं उतरावली आणि तो स्वतः सगळं सुट्टी मेकरपासून सगळं काम तो सगळं बैलांच्या खाण्यापिण्यापासून सगळं तो नियोजन करतो. आपण फक्त नियोजन करणे, मग तो मला फोन करणार, बाबा नियोजन झालं का बापू, झालं नसलं तर तो स्वतः नियोजन ते मालक स्वतः करतात आणि झालं नसलं तर आपण स्वतः नियोजन करतो. आजचं नियोजन हे मी केलं आहे आणि बैल सगळे तो सगळं नियोजन तो बघतो. सुट्टी मेकरपासून सगळं काम त्याचं आहे, पक्का मुलगी म्हणून.
नियोजन बघता किंवा नियोजन करत असताना कशा पद्धतीचा बैल ह्याच्या गाड्यात पळावा असं तुम्हाला वाटतं?
आत्ता ह्यो बैल जर बकासूरला जर पहिल्याच मैदानात येऊन बुलढाण्यानं बकासूरची गाडी, अगं मारुती देवच आहे आपला, बैलगाडी क्षेत्राचा देव आहे. आमचं नशीब चांगलं असेल किंवा काय असेल म्हणून त्याची गाडी आमच्याकडून शेमीत मरली बुरकवडी फाटीव. आम्ही त्याला मानतोच, आम्हाला त्याच्या पायऱ्यात पळायची बी इच्छा आहे, आम्हाला त्याच्याबरोबरच पळायचं आहे, म्हणून आम्ही ह्यो बैल इकडे उतरवला आहे. आम्हाला बकासूरच्याच पायऱ्यात पळायचं आहे. आमचा बैल दोन्ही खांदी पब्लिकचा फिट आहे, आम्हाला त्याच्या पायऱ्यात पळायचं. पण तो देवाचा एक आशीर्वाद किंवा बकासूरचा आमच्या आशीर्वाद असेल म्हणून आमची गाडी तिथं राहिली, त्याची गाडी मारून आम्हाला बकासूर सोबत पळायची आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही ह्यो बैल उतरवला. कारण ह्या बैलाच्या तेवढी धमक आहे, बकासूर सोबत पळण्यास सुद्धा धमक आहे, म्हणून आम्ही ह्यो बैल उतरवला आहे.
आत्तापर्यंत तीन फेरत तीन मैदानावरती तो पळाला.
हां,
कुठल्या कुठल्या बैलासोबत पळाला?
तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच बैल आला आणि तीन मैदानात बैलानं आता आमचा माझा म्हणजे स्वतः साडूचा बैल एक पवन म्हणून ढवळचाच बैल आहे, त्याच्यासोबत बुरकवडीत फायनलला राहिला. त्याच्यानंतर आम्ही दुसरं मैदान स्वतः त्यांच्या नियोजनानं म्हणजे बुलढाणावाल्याच्या नियोजनानं दुसरं मैदान पळला तो बैल. त्यांच्या गावचीच बैल होती, भाऊसाहेब पवार ग्रामसेवक यांचा माऊली आणि ह्यांचा ह्यो राणा. तिथं शेमी का गट काढला, शेमीला मार खाल्ला आणि आज हे तिसरं नियोजन माझ्यातर्फे बापू लोखंडे उपाध्यक्ष यांच्यातर्फे झालं, आज गट काढला आहे.
तर मित्रांनो, ही मुलाखत अंगापूरच्या मैदानावरती घेण्यात येते या आली या आणि 39वा गट त्यांना अतिशय सुंदररित्या पळाला तो एक नंबर. तर जाणून घेऊया त्याचा स्वभाव कसा आहे काय आहे. थोडक्यात सुट्टी मेकर काय नाव सांगताय आपलं?
हां, माझं नाव प्रकाश मुलगे आहे, कर्नाटकनं बोलतो मी.
तर काय सांगाल ह्याचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव एक नंबर आहे, खाली एक उभा राहतो एक हातावर, एक नंबर सुटतो हातावर, काय प्रॉब्लेम नाही.
तर पळायला त्याचं म्हणजे
पळा वेळा एक नंबर आहे, काय टेन्शन नाही, कुठलं कड येऊ दे काय येऊ दे, दोन्ही खांदी कड पळतो तो. हां
स्वभाव मार काय रागीट आहे कसा असा तरबेज आहे काय?
हां, रागीट आहे, थोडासा मारतो तो, दावणी मारतो थोडं, मग इथं काय करत नाही तो.
आता ह्याच्या मागं किती लोक म्हणजे किती मेजॉरिटी टीम आली तुमची काय सांगाल?
आमची 7-8 जण आहे आम्ही आत्ता सध्या, बाकीचे तिकडं मैदान आहे ना, तिकडं गेले ते थोडंफार पोरं.
म्हणजे दोन मैदान असल्यामुळं विभागले गेले.
हां, विभागले गेले ते.
कसं वाटतंय तुम्हाला अंगापूरचं मैदान?
अंगापूरचं मैदान एक नंबर मैदान आहे, चांगला मैदान चाललं आहे. हां, फाटी एक नंबर आहे, काय प्रॉब्लेम काय फायनलला राहावं, गुलाल राहावं फक्त, एवढंच अपेक्षा आहे, दुसरं काय.
काय आजची अपेक्षा त्याच्यापासून? आत्तापर्यंत त्यानं कुठं कुठं गुलाल घेतल्यात सगळं तुम्हाला माहिती आहे.
हो, ते काय 3 मैदानमध्ये राहिला, पण एक मैदानमध्ये राहिला पवनभर ना, आता तिसरा मैदान आहे, गटपास झाला आहे, अपेक्षा आहे आम्हाला गुलालमध्ये राहायला.
कितवा करेल काय सांगाल?
तेव्हा आपल्याला गुलाल पाहिजे, कितवा करेल ते देवाच्या त्याच्या हातात आहे.
असं काय अपेक्षित नाही, 1 2 4 असं काय, फक्त गुलाल पाहिजे.
नाही नाही, तसले आपण गुलालात राहायला पाहिजे. हो,
मित्रांनो फक्त गुलाल पाहिजे, अपेक्षा काही नाही, 1 2 3 असं काही नाही.
काही नाही, आम्हाला गुलाल पाहिजे फक्त.
तर एकदा नाव सांगा.
मालकाचं नाव सांगा, तुम्ही सांगा स्वतः.
बाळू गोविंदा सपकाळ, मासरूळ, बुलढाणा जिल्हा, तालुका.
बैलाविषयी काय दोन शब्द सांगा.
राणा बैल माझा आहे, बैल चांगला आहे, पळण्याकरता बी चांगला आहे. पहिलीच बार आम्ही इकडे आलेलो आहे. आम्हाला गुलालात राहायचं हीच अपेक्षा आहे आमची.
आत्ता जर ह्या चॅनल मार्फत जर कोणाला पायरा हवा असेल किंवा पायरा जर त्यांना पाहिजे असेल तर आपण तो पायरा देऊ शकता का?
आम्ही पैशासाठी कधीच पळत नाही. आम्हाला गुलालाचं महत्त्व आहे आणि आम्हाला माहिती आहे गुलालासाठी आम्ही बैल पळतो आणि गुलाला आत्ता बैल आमचा टॉपला पळतोय. त्यामुळे आम्हाला ती वायदी बिदी आम्हाला तसलं घेणं देणं नाही. आम्हाला ज्याचा गरिबाचा बैल पळू द्या, फक्त आम्ही त्याला बैल देणार, फक्त बैल पळला पाहिजे. आमच्या बैलाच्या लेवलला बैल पळला आम्ही त्याला 100% बैल देणार, हे आमचं लागलं.
कशा पद्धतीचा तुम्हाला बैल पाळण्यासाठी हवा आहे काय सांग?
आमचा बैल आता एक नंबर आताच पळतोय, हे आम्हाला गॅरंटी आहे. बैल कुठल्या बैलाला घातला तुम्ही या आपल्या महाराष्ट्रातलं इकडचं म्हणचाल, पश्चिम महाराष्ट्रातलं कुठला टॉपच्या बैलाला आमचा बैल पुरणार हे आमची गॅरंटी आहे, दोन्ही खांदानं. त्यामुळे आम्हाला माहिती आहे, आम्हाला टॉपच्या पैरात पळायचं एवढंच आमचं. आम्हाला ते पैशाचं ह्याचं घेणं देणं नाही. आम्हाला पैशासाठी आम्ही पळतच नाही. आम्हाला येऊन नाद आहे, खानदानी नाद आहे आणि पहिल्या पण नाद आहे. आम्हाला फक्त नादासाठी आणि गुलालासाठी आम्ही पळतोय आणि त्यासाठी आम्ही एवढे नियोजन करतोय, त्यासाठी एवढ्या लांबनं बैल बोलावला आहे. आणि आम्ही विना वायदी पळणार, आम्हाला पैशाची गरजच नाही, म्हणजे पैशाचा विषयच नाही आमच्यात.
म्हणजे बिना वायदी पाहणार.
आम्ही एवढं फलटण तालुक्यात उपाध्यक्षपद नोंदवतोय, म्हणजे आम्हाला बी पैशाची ह्याची काही गरज नाही. फक्त आम्हाला फक्त एवढंच की आमचा बैल गुलालात पळला पाहिजे आणि चांगल्या पैरात पळला पाहिजे. आमचा बैल त्या लेवलचा आहे म्हणून म्हणतोय. आमचा बैल त्या लेवलचा नसता तर आम्ही मोठ्यांना पैरा मागितला नसता. एवढंच आमची अपेक्षा.
आत्ता तुम्हाला कुठल्या बैलांसोबत पाहण्याची इच्छा आहे काय सांग?
आम्ही आत्ता म्हणजे आमचे तर घरचे आम्हाला का पैरा नाही दिला तरी आमचे घरचे स्वतःचे हिंद केसरी आमचा शंभू आहे बुलढाण्याचा, ग्रामसेवकांचा, त्यांचा माऊली आहे. अजून आमच्याकडे 4 बैल आहेत बुलढाण्याची. पण आम्हाला ह्या भागात जर पळायचं असलं तर आमचे टॉपचे जे पिस्टन असेल, आमचा कॉकटेल असेल, आमचा मोरदरीचा हरणे असेल, आमचा का नाही दोरलीचा हरणे असेल, आमचा घरणिकीचा राजा असेल, अशा बैलात पळायची आमची इच्छा आहे. बकासूर असेल आमचा, कळंबी शंभू असेल, असे जे टॉपचे जे नंदी आहेत त्यासोबत पळण्याची आमची 100% इच्छा आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत 100% पळणार, आमच्या बैलाच्या जीवावर पळणार, ही 100% आम्ही गॅरंटी देतो.
आणि ही तुमची इच्छा पूर्ण व्हावी हीच एक.
गरिबाचा 2 नंबरचा बैल जरी असला तरी त्याच्या संग पळायची इच्छा आहे, कारण की 2 नंबरचा बैल पळला तर त्याने पळायची ताकद ठेवायची की बा आपण 1 नंबरमध्ये कसं पोचायचं, ती ताकद पाहिजे बैलाला.
ह्यो बी गरिबाचाच बैल आहे आणि आम्ही बी गरीबच आहे. फक्त हां, फक्त बैल चांगला पळला पाहिजे बस.
तर ही मुलाखत होती अंगापूरच्या मैदानावरती घेण्यात आली आपल्या विकास Nale यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही पाहिलीच. आता नक्कीच सांगा कशी वाटली तुम्हाला आणि ही मुलाखत अतिशय सुंदररित्या आणि कशी गाडी पळाली ते पण तुम्हाला दाखवलं या. तर नक्कीच सांगा कशी वाटली काय. आणि जर आपण या चॅनेलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काळी घंटा दाबा म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.
बैलाला.
चारा पाणी करा.
चालू.